वणीमधल्या ग्रामीण रुग्णालयामध्ये मुदतबाह्य झालेल्या औषधांसोबतच मुदत न संपलेली औषधं सुद्धा जाळल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आलाय. त्यामुळे रुग्णालयाच्या कारभारावरती पुन्हा एकदा प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. एका न्यूजनं ह्या संदर्भात बातमी प्रकाशित केल्यानंतर जिल्हा प्रशासनानं तातडीनं चौकशीचे आदेश दिले, पण ही चौकशी वरवरची असल्याचं प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींच्या पाहणीत आलंय. पाच ऑगस्टला वणी ग्रामीण रुग्णालयाच्या आवारात मोठ्या प्रमाणात मुदतबाह्य औषधं उघड्यावरती जाळून त्यांची विल्हेवाट लावण्यात आल्याचा प्रकार घडलेला होता. याविषयी वृत्त प्रकाशित झाल्यानंतर उपसंचालक विभागाकडनं सहाय्यक संचालक डॉक्टर योगेश चित्ते आणि जिल्हा रुग्णालयाचे निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संदीप सूर्यवंशी यांच्यासह एक चौकशी समिती वणीमध्ये दाखल झाली. त्यांनी घटनास्थळी पाहणी केली आणि ही चौकशी समिती परत गेल्यानंतर प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींनी पुन्हा घटनास्थळाची पाहणी केली तेव्हा त्यांना अनेक अर्धवट झालेली औषधं आढळली. त्यांची तपासणी केली तेव्हा त्यातली काही औषधांची मुदत ही संपलेली नव्हती असं आढळलं. याबाबत पुन्हा चौकशी समितीला बोलवून हा प्रकार त्यांच्या निदर्शनास आणून देण्यात आला आणि या घटनेमुळे रुग्णालयाच्या प्रशासनावरती तीव्र नाराजी व्यक्त होतीये. सगळ्या औषधांची तपासणी करून दोषींवरती कारवाई करू, कुणालाही पाठीशी घालणार नाही असं चौकशी समितीनं सांगितलेलं असलं तरी सुद्धा ही कारवाई फक्त वरवरची आहे असा आरोप सुद्धा होतोय. रुग्णालयातल्या औषधांच्या विल्हेवाटाबाबतची ही गंभीर चूक आरोग्य विभागाच्या कार्यक्षमतेवरती प्रश्नचिन्ह निर्माण करणारी आहे. या प्रकरणी दोषींवर कुठली कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. या गंभीर अनियमिततेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये आणि रुग्णांमध्ये आता भीतीचं वातावरण पसरलंय.
त्याबाबत जिल्हा स्तरावरून चौकशी समिती स्थापन करण्यात आलेली आहे. चौकशी समितीने आज त्या संबंधित जे काही अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचा जबाब घेतलेला आहे आणि त्या कोविड काळातले जे काही औषध होते आणि जे काही लाईन लिस्ट आहे ते इथले जे काही फार्मसी ऑफिसर आहेत त्यांच्याकडे त्यांच्याकडून आम्ही घेणार आहोत आणि संबंधित जे काही जबाबदार असतील त्यांच्यावरती चौकशी आणि जो काही अहवाल येईल त्याच्यावरून त्यांच्यावर योग्य ती कारवाई केली जाईल.
जाळले कोणी ते औषधं?
ते आता चौकशी नंतरच ते सांगता येईल तुम्हाला.
आणि ते औषधं नक्की कोविड काळातलीच होते असं कशावरून? आता त्या गोळ्या दुसऱ्या म्हणजे ज्या मेडिसिन होते ना,
त्या ठिकाणी प्रत्यक्ष पाहणी केली तर त्या ठिकाणी सगळं जळालेलं होतं. त्याच्यामुळे लोकांचे जे काही इथले जे काही अधिकारी कर्मचारी आहेत त्यांचे जे काही जबाब आहेत त्याच्यावरून आम्ही ते निष्कर्ष काढणार आहोत. त्याबाबत वैद्यकीय अधीक्षक यांच्याकडून आम्ही जबाब घेतलेला आहे.
मग त्यांनी काय सांगितलं मग त्याबद्दल?
आणि आता चौकशीचा अहवाल जेव्हा येईल त्या चौकशी अहवालावर त्याच्यावरून सांगता येईल तुम्हाला.
विलंब होत नाही.
ते योग्य ते जे काही संबंधित आहेत त्यांच्यावर कारवाई केली जाईल.